आणि आता यासोबतच उदय जाधव यांच्याकडे जाऊयात. उदय उदय जाधव यांच्यासोबत जितेंद्र आव्हाड आहेत, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात.
स्नेहल, मी आता मंत्रालय शेजारी महात्मा गांधी यांचा पुतळा आहे तिथे आहे. इथे आता राष्ट्रवादीचे नेते आणि कार्यकर्ते, पदाधिकारी येऊ लागलेले आहेत. सर्वच नेते आज दिवसभरामध्ये निषेध व्यक्त करणार आहेत. संपूर्ण महाविकास आघाडी जी आहे ती इथे येणार आहे आणि निषेध व्यक्त करणार आहे. आपण जर या बाजूला पाहिलं तर अनेक राष्ट्रवादीचे नेते असतील, महिला पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, असे सर्वजण इथे येऊ लागलेले आहेत. महाविकास आघाडीचे तिन्ही पक्ष जे आहेत, शिवसेना असेल, काँग्रेस असेल, असे सर्वजण इथे आज निषेध व्यक्त करण्यासाठी येणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि मंत्री, कॅबिनेट मंत्री nawab malik यांना ईडीने अटक केलेली आहे. त्या अटकेचा निषेध व्यक्त करण्यासाठी आले. आपल्यासोबत आव्हाड साहेब आहेत. आव्हाड साहेब, काय प्रतिक्रिया आहे तुमची? आज दिवसभर इथे सर्व निषेध व्यक्त केला जाणार आहे. महाविकास आघाडी एकाच व्यासपीठावरती उपस्थित असणार आहे.
अ?
महाविकास आघाडी एकत्र निषेध व्यक्त करणार आहे, आपली काय प्रतिक्रिया?
आम्ही सगळे एकत्र आहोत. आम्ही बिखरून जावं असा प्रयत्न केला जातोय. तुम्ही जेवढा दाबण्याचा प्रयत्न कराल तेवढा आमचा आम्ही एकत्र येऊन उफाळून बाहेर पडू, एवढंच सांगतो.
अनेक नेते येणार आहेत, पवार साहेब पण येणार का इथे? राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष पवार साहेब, पण भाजपकडून आरोप केला जातो की देशद्रोही सांगितलं जात आहे.
नाही, पवार साहेब कशाला येतील?
nawab malik हे देशद्रोही आणि त्यांना अशा प्रकारे समर्थन देणं देखील चुकीचं असल्याचं ते म्हणतात.
वीस वर्षानंतर भाजपला कळलं nawab malik देशद्रोही आहेत. तीस वर्षानंतर त्र्याण्णवचा बॉम्बस्फोट दोन हजार तेवीस तेवीस आले, तीस वर्षानंतर देशद्रोही आहेत ते.
ईडी ईडी ज्या प्रकारे कारवाई करते आहे, एक सुडाचं राजकारण दिसून येतं असं.
धन्य आहे. पंचावन्न लाख रुपयाच्या देवाणघेवाणवरती ईडी जर मनी लॉन्ड्रिंग म्हणत असेल तर मग ह्याच्या पुढे दहा रुपये सांभाळून वापरावे लागतील.
आता आणखीन काही मंत्री आणि नेते यांना देखील अटक होण्याची शक्यता असं देखील भाजपकडून सांगण्यात येतं.
आता भाजप भाजप ज्या अर्थी सांगताय त्या अर्थी ईडी भाजपच चालवते ना.
ईडी भाजप चालवतोय असं भाजपचे नेते आणि मंत्री जितेंद्र आव्हाड म्हणतायत. आज दिवसभरामध्ये भाजपचे अनेक ज्येष्ठ मंत्री नेते इथे येणार आहेत. आपण पाहू शकतो काही नेते मंडळी जे आहेत ते येऊ लागलेले आहेत. काही इतरही मंत्री आणि कार्यकर्ते जे आहेत ते इथे आलेले आहेत. आपण त्यांच्याशी देखील प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. एकूण सर्वात आधी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते मंडळी जे आहेत ते येऊ लागलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि मंत्री शशिकांत शिंदे यांच्या अटकेचा निषेध व्यक्त करण्यासाठी हे सर्व इथे आलेले आहेत. आपण त्यांच्या काही प्रतिक्रिया ज्या आहेत त्या देखील जाणून घेण्याचा इथे प्रयत्न करणार आहोत.
उदय, जितेंद्र आव्हाडांशी तर बातचीत केलीच, पण याबरोबरच आणखी कोणकोणते नेते या ठिकाणी उपस्थित आहेत?
राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार आणि नेते शशिकांत शिंदे इथे आले, आपण त्यांच्याशी बोलूया. शशिकांतजी, आज इथे निषेध व्यक्त करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, कार्यकर्ते पदाधिकारी येऊ लागलेले आहेत. काय प्रतिक्रिया तुमची? nawab malik यांना ज्या प्रकारे ईडीने अटक केलेली आहे, प्रतिक्रिया काय?
देशामध्ये आणि राज्यामध्ये ज्या पद्धतीने या ठिकाणी लोकशाहीचा गळा घोटला जातोय, लोकांना विरोधामध्ये बोलल्यानंतर कारवाई केली जाते. नवाब मलिकांनी काही महिन्यापूर्वीच सांगितलं होतं की माझ्या घरी पाहुणे येणार आहे. त्यांना ही कल्पना होती, कारण ते ज्या पद्धतीने शासनाच्या, केंद्र शासनाच्या यंत्रणेवर आणि करप्शनवर, भ्रष्टाचारावर बोलत होते आणि ते कोर्टाने सुद्धा मान्य केलं, त्याबरोबर केंद्राने सुद्धा त्या अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्या. या अशा यंत्रणेच्या विरोधामध्ये आणि भाजपच्या विरोधामध्ये जो माणूस बोलत होता त्याचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज या ठिकाणी आंदोलन महात्मा गांधींच्या असलेल्या पुतळ्यांना साक्ष ठेवून ज्यांनी अहिंसेतून क्रांती घडवली आणि या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, परत एकदा देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी परत महाराष्ट्रामध्ये ही क्रांती होईल आणि त्याची सुरुवात आजपासून होणार आहे.
केंद्रीय यंत्रणांचा सुडाच्या राजकारणासाठी वापर केला जातोय असं महाविकास आघाडीचे नेते सर्वजण म्हणतात.
हेच म्हणत नाही, अख्ख्या इतर राज्यातली लोक सुद्धा हेच म्हणतात. ज्या राज्यामध्ये भाजपची सत्ता नाही त्या राज्यातली लोक सुद्धा याचबद्दलचं नेहमी सांगत आलेलं आहे की सगळीकडे अशा प्रकारच्या यंत्रणेचा वापर करून या ठिकाणी लोकशाही आणि आवाज दाबण्याचा प्रयत्न होतोय.
आज दिवसभरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस कशा प्रकारे इथे आंदोलन करणार आहे?
आज आम्ही इथं आंदोलन शांतते पद्धतीने करणार आणि उद्यापासून संपूर्ण राज्यभरात जिल्हास्तरीय त्या ठिकाणी आंदोलन सुरू होते.
राज्यभर राष्ट्रवादी काँग्रेस ठिकठिकाणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये आंदोलन करणार, निषेध व्यक्त करणार.
महाविकास आघाडीचे सगळेच लोक आंदोलनामध्ये सहभागी होतील अशी निश्चितपणाने अशी अपेक्षा आहे.
भाजपकडनं एक आरोप केला जातोय की nawab malik हे देशद्रोही आहे, त्यामुळे देशद्रोहांचं समर्थन करणारं आंदोलन किंवा निषेध जे आहे ते होता कामा नये असं त्यांचं म्हणणं आहे.
येणाऱ्या काळामध्ये कोण देशद्रोही आहे कोण नाही हे ठरवण्याचा अधिकार भाजपला नाही आहे. आता आजपर्यंत त्यांच्यावर कुठल्या प्रकारचा आरोप झाला नाही, फक्त कुठल्या तरी एका संबंधातून तीस वर्षाच्या काला कार्य ह्याच्या असलेल्या एखाद्या विषयातून त्यांना देशद्रोही ठरवायचा आणि भाजपने ठरवायचं असेल ते दुर्दैव आहे.
तर आपण पाहिलं की राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार शशिकांत शिंदे यांनी त्यांची प्रतिक्रिया दिली आहे. आज दिवसभरामध्ये मंत्रालयाशेजारी महात्मा गांधी यांचा पुतळा आहे, त्या पुतळ्याच्या समोर राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेना यांचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी असतील ते इथे मोठ्या संख्येने येतील आणि त्यांचं आंदोलन आणि निषेध जे आहे ते व्यक्त केला जाणार आहे. लोकशाहीच्या मार्गाने निषेध व्यक्त केला जाणार आहे.
अगदी
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि मंत्री nawab malik यांनी ज्या यांना ज्या प्रकारे ईडीने अटक केलेली आहे त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी महाविकास आघाडी आज एकत्र इथे आंदोलन करणार आहे.
हम्म. नक्कीच उदय, याविषयीचे सगळे जे अपडेट्स आहेत हे आम्ही तुमच्याकडून घेतच राहू, पण तूर्तास धन्यवाद. आता जाऊयात.